नमस्कार मंडळी, तर आज माझ्या जेवणाच्या ताटामध्ये अख्खा मसूर, शिमला बटाट्याची सुकी भाजी, वाफळता भात, थोडंसं सलाड आणि हां गोडाचं पण आहे. चला तर मग सुरुवात करूयात. पण अह सकाळपासून अगदी नाश्त्यापासूनचं मी तुम्हाला इन डिटेल शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बनवतोय मिक्स स्प्राउट्सचा डोसा, जो की मी शॉर्ट्सवरती शेअर केला आहे, पण त्याची इन डिटेल रेसिपी आहे ना तिथं सांगता येत नाही कारण टाईम पुरत नाही. आता हा चार लोकांच्या नाश्त्यासाठीचा योग्य प्रमाण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर दोन वाटी तांदूळ घेतलं होतं आणि अडीच अडीच चमचे बाकीचे सगळे कडधान्य, म्हणजे अडीच चमचे मूग, अडीच चमचे उडीद आणि अडीच चमचे हरभऱ्याचे, असं सगळं करून रात्रभर भिजू घालायचं आणि सकाळी बारीक करत असताना मिरची आणि अद्रकचा तुकडा घेऊन ते बारीक करून घ्यायचं. छान त्याची पेस्ट करून घ्यायची आणि आपण जसं नॉर्मल डोसाचं बॅटर बनवतो अगदी तसंच हे बनवून घ्यायचं. दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आणि ते बाजूला ठेवून द्यायचं. पुढे मी तुम्हाला सांगते की मी त्याच्यामध्ये बाकी तुम्ही त्याच्यामध्ये बाकी अजून काय ॲड करू शकता. पण त्याआधी आता बॅटर जोपर्यंत रेस्ट करतंय तोपर्यंत कणिक मळून घेऊयात, कारण कणिक एकदा छान मुरली स्वयंपाकाच्या आधी की चपात्या अगदी टम्म फुगतात. मग माझी स्वयंपाक करण्याची सुरुवातच इथून होत असते की कणिक मुरू देत तोपर्यंत भाजीचा विचार करते की भाजी काय बनवायची आहे म्हणून. मग त्यानंतर बॅटर छान रेस्ट झालं होतं, कणिकसुद्धा छान मुरत होती. मग हे सगळं करण्यासाठी मला फक्त दहा मिनटं लागले होते. मग तोपर्यंत भाजीची तयारी करून घेतली. आणि शिमला बटाट्याची भाजी ना आमच्यात इतकी काही आवडत नाही, पण सुक्या भाजीला काही ऑप्शन नव्हता म्हणून मी ही बनवत होते, पण चवीला ही फार छान होते. सगळ्यात आधी तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि आवडत असेल तर कढीपत्ता टाका, जो की मी टाकलेला नाही आहे. हिंग, हळद आणि घरातलंच फक्त लाल तिखट टाकायचं. शिमला बटाटा जो बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि बटाटा शिजेल इतकं पाणी टाकून ते शिजायला लावून द्यायचं. ऑलमोस्ट सगळे कडधान्य जे आहेत ना ते मी सेमच बनवत असते, त्याचं वाटण फक्त थोडंसं वेगळं असतं. आता जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकल्यानंतर वाटण करून घेतलेलं ते टाकलं. आता वाटणामध्ये लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर असं सुक्कं वाटण करून घेतलं होतं बिना पाणी टाकता. मग कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आणि मग त्याच्यामध्ये टमॅटो ॲड केले. यामध्ये सुद्धा खूप बेसिक मसाले जातात, धना पावडर, हिंग, हळद, घरातलंच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि जो अख्खा मसूर आपण भिजत वगैरे मी काही घातला नव्हता, फक्त पाण्याने स्वच्छ धुवून दहा मिनटं पाण्यात ठेवला होता, तो ॲड करून घ्यायचा. हवं तेवढं पाणी टाकायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आता चला, जोपर्यंत भाजीला शिट्ट्या होतात आहे तोपर्यंत सगळ्यांना नाश्त्याला बनवून देऊयात. तर हे डोस्याचं बॅटर आहे ना खूप छान होतं आणि ह्यातलंच ना तुम्ही थोडंसं जाड करून लहान मुलांच्या डब्यासाठी त्याच्यावरती पनीर, गाजर, कांदा, टमॅटो हे सगळं टाकून छान जाड डोसा देऊन तुम्ही त्यांना डब्यालासुद्धा देऊ शकता.
घरच्या नाश्त्यासाठी सुद्धा अगदी योग्य पर्याय आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कणिकसुद्धा आता छान मुरली होती. मग लगेच त्यात चपातीसाठी गोळे बनवून घेतले, कारण मला ना अशा चपात्या पटपट उरकत नाहीत त्याच्यामुळे. मग चपात्या करून घेतल्या. आता जेवण वाढून घेऊयात. शिमला बटाट्याची भाजी, वाफळता भात, थोडंसं सलाड, अख्खा मसूर, ज्याला तरी बघा अगदी उत्तम आली होती आणि थोडंसं स्वीटसुद्धा होतं, जे की खूप छान दिसत होतं, पण खरंच मला त्याचं नावच माहिती नाही. तर या जेवायला आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया तशाच सोप्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.